या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तारखा बदलण्यात आल्यात. पाच फेब्रुवारी ऐवजी सात फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होते. दोडामार्ग तेरवण मेढे उन्नई बंधाऱ्याकडे जाणाऱ्या मार्गालगत नदीपात्राजवळ बकऱ्यांचा बळी दिल्याचा संशयास्पद प्रकार निदर्शनास आला. घटनास्थळी बकऱ्यांची पाच शिरं, आठ नारळ, पानांचे तीन ढीग आणि त्यावर ठेवलेली सुपारी आढळून आली. बकऱ्यांची धड गायब आहे. मालवण कुंभारमाठ दत्तनगर येथील गौरव बिलिये यांच्या स्वयंपाकघरातील फ्रीजचा स्फोट झाल्याची घटना घडली. स्फोटाचा आवाज झाल्यावर बिलिये कुटुंब आणि नजीकचे ग्रामस्थ हादरून गेलेत. सुदैवानं कोणालाही कोणतीही दुखापत झाली नाही. कोनाळ पंचायत समिती अपक्ष उमेदवार साक्षी देसाईंना शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून धमकावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. पदाधिकारी राजेंद्र निंबाळकर, गोपाळ गवस, स्वप्नील निंबाळकर, सचिन देसाई यांच्या विरोधात दोडामार्ग पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सावंतवाडी शहरामधील बाहेरचा वाडा येथील पेट्रोल पंपाजवळ एका घरावर पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत सत्तावीस हजार पाचशे रुपयांच्या रोकडसह सुमारे पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अजित पवार यांच्यावर बारामतीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यानंतर आमदार निलेश राणे यांनी बारामती येथील पवार कुटुंबियांच्या निवासस्थानी भेट देत त्यांचं सांत्वन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी बारामती इथं जात श्रद्धांजली वाहिली. शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, पार्थ, जय आणि रोहित पवार यांचं सांत्वन केलं. सावंतवाडी बाजारपेठेतील संचयनी पॅलेसच्या मागील बाजूस असलेल्या महावितरणचा पिलर फीडर उघडा पडला असून महावितरणचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. चार दिवसात महावितरण ही न ही परिस्थिती न बदलल्यास घेराव घालू असा इशारा नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी दिला. नागवे शिवसेना शाखा प्रमुख प्रमोद सांगवेकर यांचे पक्षशिस्त भंग केल्याबाबत सहा वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मतमोजणी आणि श्रीदेवी आंगणेवाडी जत्रा एकाच दिवशी येत असल्यानं सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी केलं. जीवनातील पहिली निवडणूक लढवताना जनता माझ्यासोबत परिवार म्हणून उभी आहे. कुटुंबातील माणसं गमावली पण मी एकटा नाही, अशी भावना माझगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केली. जनतेत वावरणारा राहणारा उमेदवार विक्रांत सावंत आहे. त्यांच्यातील नम्रता त्यांना विजयाकडे घेऊन जाईल. ते प्रचंड बहुमतानं निवडून येतील. समोरच्यांचे डिपॉझिट शिल्लक राहणार नाहीत असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला. कणकवली नगरपंचायत आणि आम्ही कणकवलीकर यांच्या संयुक्त विद्यमानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आप्पासाहेब पटवर्धन चौकात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
मठ बोलेकरवाडी येथील रहिवासी सत्यवान बोलेकर यांच्या थेट अंगणात बिबट्याला बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कोळपे पंचायत समिती निवडणुकीसाठी ठाकरे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रिहाना गुलजार काझी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. तिथवली शाखा प्रमुख नाना जैतापकर यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तीस जानेवारीला देशभरात हुतात्मा दिन पाळण्यात येतो. जिल्हाधिकारी कार्यालयात दोन मिनिटं मौन पाळून देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. उमेद मोहिमेला रत्नागिरी जिल्ह्यात अभूतपूर्व यश मिळालंय. जिल्ह्यानं प्रशासनानं दिलेलं उद्दिष्ट ओलांडलं असून आतापर्यंत तब्बल एक लाख पंचवीस हजार आठशे छप्पन्न महिला लखपती दिदी बनल्या. मुंबई गोवा महामार्गावरील अपघात प्रवण भोस्ते घाटात गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर दोन ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एका ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. बारामतीच्या सोनगावात अजित पवार यांच्या अस्थींचं विसर्जन कुटुंबियांकडून करण्यात आलं. त्यांच्या कुटुंबातील आणि जवळची माणसं या अस्थि विसर्जनाला सोबत होती. सुनेत्रा पवार यांच्या नावाला कोणाचा विरोध नाही, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सर्व पवार कुटुंब एकत्र बसून याचा निर्णय घेतील असं प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलंय. अजित पवारांना अंत्यसंस्कारावेळी शासकीय मानवंदना देण्यात आली. त्यावेळी एका कर्मचाऱ्याकडून मिस फायर झाल्याचा व्हिडिओ समोर येताच खळबळ उडाली. त्यानंतर पोलिसांनी समोर येत मिस फायर झाल्याची कबुली दिली आहे. बारामती विमान अपघाताबाबत सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत गिधाडी प्रवृत्तीचे आहेत अशा शब्दात भाजप प्रमुख नवनाथ बन यांनी संजय राऊत यांच्या आरोपांचं खंडन करत त्यांना प्रत्युत्तर दिलंय. सोने आणि चांदीच्या किमतींबाबत एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. एमसीएक्स वर सोन्याच्या किमती दहा हजार पाचशे रुपयांनी घसरल्या. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील साकोरेपाडा गावचे उपसरपंच जयराम पवार यांना दारूच्या नशेत आपल्या पत्नी जिजाबाई पवार यांची झोपेत असताना धारदार शस्त्रानं हत्या केली.